चला जेवण करूया. पोटात दुखतंय चार पाच दिवसापासून. सरकारी दवाखान्यात जाऊन आलो होतो. सरांनी सांगितलं सोनोग्राफीशिवाय कळणार नाही. सोबत बॉडीगार्ड आहे आणि कॅमेरामन आहे. आता इथे बसायचं आहे. घरून पण पाणी पिऊन आलो आहे. आता इथं बसल्या बसल्या परत एक बाटली पाणी प्यायचं आणि जेव्हा टम फुल होईल तेव्हा आपली सोनोग्राफी होईल. तर सोनोग्राफीला जायच्या आधी तीन चार ग्लास पाणी प्यायचं, लघवी थांबून ठेवायची, असा काहीसा प्रकार आहे. आता प्या पाणी प्या पाणी, वाट बघत बसा. फुल झालं आहे पोट. तुम्हाला पण काही झालं आहे का त्रास असा? पोटात दुखतं आणि पाठीमागे कमरेपर्यंत पेन जातं. चार पाच दिवसापासून जर अंगावर काढतो आहे. आज फायनली खर्च होईल आणि रिपोर्ट पण येईल. तर बघू आपण आता काय होतं. थोडं फिरावं लागेल, नाही तर मग पोटात अजून दुखतंच आहे. पहिले दोन दिवस असं वाटलं की आपल्याला अल्सर झाला आहे, आपल्याकडनं काळी भाजी खाल्ली गेली, त्यामुळे अल्सरची ट्रीटमेंट घेतली. पण तरी पोट दुखायचं काही थांबत नव्हतं. जर आपल्या डाव्या हाताच्या बाजूनी पोटात दुखत असेल तर शक्यतो किडनी स्टोन असतो असा अंदाज आहे. पण त्याचं डिटेक्शन आता सोनोग्राफीमध्येच होईल. थोडा पेपर वाचूया म्हणजे लक्ष विचलित होईल आणि दुखण्याकडे लक्ष जाणार नाही. कंबर खूप दुखत राहते आणि डाव्या बाजूला ठसठस करत राहतं. तर फायनली आपलं आता सोनोग्राफी झाली आणि रिपोर्ट आलेला आहे. सरकारी दवाखान्यात पुन्हा आलो सरांना दाखवायला. पाच पॉईंट पाच एम एमचा किडनी स्टोन आहे असं त्याच्यात लिहिलेलं आहे आणि आतड्याला थोडीशी सूज पण आलेली आहे. तर आता पुढे सर आपल्याला गोळ्या देतील, औषधं देतील. दोन एक दिवसात बरं वाटलं तर ठीक, नाही तर मग थोडं नाशिककडे जाऊन पाहू आपण, कारण दुखतं खूप जास्त. कशामुळे होत असेल किंवा तुमच्याकडे काही जालीम उपाय असेल किडनी स्टोनचा तर कमेंट बॉक्समध्ये टाका मला. असं मार्किंग करून दिलं आहे, पाच पॉईंट पाच एम एमचा डाव्या बाजूला खडा आहे आणि त्याच्यामुळं तुमचं दुखतं आहे पोट. अजून छोटे छोटे दोन तीन असतील असं सरांचं म्हणणं आहे. स्वतःची पहिल्यांदा सोनोग्राफी झाली आणि सोनोग्राफीचा अनुभव छान होता. रोगाचं निदान झालं की कशामुळे पोट दुखतं, कशामुळे कंबर दुखते. तर तुम्हालाही हा त्रास असेल तर तुम्ही काळजी घेत चला, खूप जास्त वेदना होतात. आता फायनली आपल्याला गोळ्या लिहून दिलेल्या आहेत, तर आपण गोळ्या घेऊया सकाळ संध्याकाळ. आणि अजून यूट्यूबवर चेक करू आपण की किडनी स्टोन घालवण्यासाठी काय करता येईल. दोन तीन दिवसात बरं वाटलं तर ठीक, नाही तर पुन्हा आपण वेगळी ट्रीटमेंट घेऊ. अशा पद्धतीने उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी आपण गोळ्या घेणार आणि तिकडनं घरी जाणार, थोडासा आराम करणार.
तर शरीर असं असतं की जवानीमध्ये आपल्याला तशी तकलीफ होत नाही, पण हळूहळू आता वय वाढलं की छोटे मोठे प्रॉब्लेम्स चालू होतात. आणि मग आता ह्या मिळाल्यात गोळ्या, काही पेन किलर आहेत आणि बाकीच्या आपण त्याचं नाव टाकून चेक करू यूट्यूबला. तुम्हाला जर माझा हा पेनफुल व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच निरोगी आयुष्यासह. बाय.